जिल्ह्यामधील uran विधानसभेचे शेकापचे लोकप्रिय उमेदवार प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आसरे ग्रामपंचायत हद्दीमधील धारणेवाडी आणि लोहपवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य यशवंत वाघे आणि ग्रामपंचायत सदस्य वामन वाघे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत यांनी त्यांचं स्वागतही केलं. शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांचा ओघ वाढत चाललाय आणि धारणेवाडी आणि लोहपवाडी येथील आकाश वाघे, योगेश मुकणे, दीपक वाघे, संतोष पवार, करण वाघे, रमेश पवार, अविनाश पवार, संजय पवार, महेश वाघमारे, राजा वाघे, विजय वाघे, आकाश वाघे, निलेश वाघे, किसन पवार, कैलास पवार, मधुकर वाघे, पांडुरंग वाघे, अमित वाघे, अक्षय क्षीरसागर यांच्यासह अनेकांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला.
पुन्हा एकदा आपण मंडळी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलात. आता दोन दिवसातच वीस तारखेला प्रीतमदादांच्या निवडणूक निवडणूक होणार आहे. प्रीतमदादांचा विजय निश्चित आहे. तुमच्यासारखे तरुण कार्यकर्ते ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्षात आणि प्रीतमदादाच्या कार्यावर विश्वास ठेवून ज्या वेळेला अशा प्रकारचे प्रवेशकर्ते होतात त्यावेळेला पक्षाची ताकद नक्कीच वाढते. तर तेव्हा मी आपल्याला एक विनंती करेन की प्रीतमदादांची निशाणी शिटी आहे जी आपल्या गळ्यात अडकवली आहे.
raigad जिल्ह्यामधीलच uran मतदारसंघाच्या विकास कामासाठी शेकापचे उमेदवार प्रीतम म्हात्रे यांनाच मतदान करा असं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश साळुंके यांनी केलंय. uran विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षात काडीचंही काम झालं नाहीये आणि त्यामुळे विकासाची वाट पाहणाऱ्या उरणच्या जनतेचा भ्रमनिरास झालाय. त्यामुळे uran तालुक्याच्या मागे पडलेला विकासाचा अनुशेष भरून काढून तरुणांना इथंच सन्मानजनक सन्मानजनक रोजगार मिळवून देण्याचा मानस शेकापचे प्रीतम म्हात्रे यांचा असल्याचं सुद्धा महेश साळुंखेंनी म्हटलंय. त्यासाठी शेकापच्या प्रीतम म्हात्रेंना प्रचंड मताने निवडून देऊन तालुक्याला लागलेला कलंक धुवून काढा असं आवाहन सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश साळुंखे यांनी दादरपाड्यातील रॅलीमध्ये करताना पाहायला मिळालं.
नाही मग काल पण दौरे.